तरी ताई व्यवसायामध्ये होत्या, परंतु हे कार्यालय काही दुसरीकडे चाललेलं होतं. आपण ते परत घेतलं आणि मग परत घेतल्यानंतर मला वाटतं ताईंनी गोमूत्र शिंपडून मला वाटतं शुद्धीकरण देखील केलं, सत्यनारायण केला, कारण की ह्या कार्यालयामध्ये अनेक प्रकार व्हायचे. आणि आज खरा आम्ही ताईंना धन्यवाद देतो. जवळ आहे, पोलीस स्टेशन जवळ आहे, पंचायत समिती जवळ आहे आणि आम्ही राहतो फार लांब, यायला तिकडे 20-25 रुपये रिक्षाने लागतात. आणि म्हणून या कार्यालयामध्ये जर येऊन बसला तर सहज कार्यकर्त्यांच्या भेटी होतील. परंतु काही कार्यकर्त्यांना डायरेक्ट सवय आहे, ते घरीच येतात. तर आज खरोखर आनंद, आज आपल्यामध्ये बघतो आपण की निवडणुकीचं वातावरण सुरू झालेलं आहे. आज महायुतीचे सगळ्या इथले आमदार आहेत, इथे मंत्री महोदय आहेत, दुसरे आमदार पण आहेत. आणि आमदार म्हणतात की विरोधी पक्षाला उमेदवार मिळत नाही, आणि खरोखर आहे, विरोधी पक्षाला उमेदवारच नाही. ना तुतारीला उमेदवार आहे, ना घड्याळाला उमेदवार आहे, ना मशालला उमेदवार आहे. परंतु आपण महायुतीत आहोत, आपल्याकडे उमेदवार आहेत. भारतीय जनता पक्ष या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये इतका बलाढ्य झाला की त्यांनी आमदाराची झोप उडवून टाकली. आणि म्हणून मला खात्री आहे त्यांना किती पळू द्या, परंतु ते काय म्हणतात की आता हे तिघ आले, हे तीन फेज आहे, तीन फेज, याला आर्थिक नाही आहे आणि म्हणून त्याची चिंता करण्याची आवश्यकता नाही. आता ते भाऊ मला एक खुलासा करायचा आहे की त्यांनी असं सांगितलं की माझे युतीचे दरवाजे बंद, तुम्ही सांगितलं की माझे आमच्या उघड्या आहेत, त्यांनी सांगितलं की मी बंद करून टाकले, मी सोहळावर लढणार. मागच्या वेळेस सुद्धा हीच परिस्थिती होती. मागच्या वेळेस नगरपालिका अमोल भाऊ आणि भारतीय जनता पार्टी स्वतंत्र लढली, मी राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढलो, ते शिवसेनेकडून लढले. माझे 7 आले, यांचे 8 आले, म्हणजे 8 आणि 7 15 आणि त्यांचे फक्त 10 झाले. माझा नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट 2 नंबरला होता, यांचा 3 नंबरला होता आणि त्यांचा 1200 मतांनी निवडून आला. यांची माझी बेरीज केली तर माझा कॅन्डिडेट 5500 मतांनी निवडून येत होता. पंचायत समितीमध्ये आम्ही नव्हतो, ताई मी आम्ही नव्हतो त्यावेळेस 5 पंचायत समिती सदस्य हे भारतीय जनता पक्षाने त्यावेळेस निवडून आणले. राष्ट्रवादी काँग्रेसने आमच्या गटाकडून 3 निवडून आले, एक काँग्रेसचा आला आणि एक फक्त आमदाराचा आला पंचायत समिती सदस्य. म्हणजे तुम्हाला मागच्या वेळेसच तुमची जागा जवळजवळ दिसली होती, पण तांत्रिक याच्यामुळे ती सापडली नाही. मागच्या वेळेस भारतीय जनता पक्षाबरोबर आम्ही गेलो आणि सभापती तुमचा काँग्रेसचा घेऊन आम्ही सभापतीपद आपल्याकडे भाजपकडे घेतलं. फक्त एक पंचायत समिती सदस्य निवडून आला होता. ठीक आहे, शिवसेनेचे जिल्हा परिषद सदस्य 3 आले होते, त्यापैकी 2 आपले या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे होते, आम्ही नव्हतो. परंतु आता मी आहे, ताई आहे आणि आम्ही सगळे एकत्र आलो आहोत. लोक कंटाळले त्या खोट्या, याला ठेका त्याला ठेका आणि रेती चोर, सट्ट्या पत्ता हे जे काही चालला हा धुमाकूळ शहरामध्ये, मतदारसंघामध्ये, हा नेस्त नाबूद करायचा असेल तर आता आपल्याला योग्य असा निर्णय या ठिकाणी घ्यावा लागेल.
कोणते कार्यकर्ते आहेत? मला म्हटले काल परवा काहीतरी मीडियामध्ये यांच्याबद्दल आरोप केले की अमोल भाऊनी त्यांना रसद पुरवली. अरे पण त्यांनी पुरवली, तुला काय करताय? दुखण्याचं काही कारण नाही. मला म्हणतात की तिथे बोलता आता काय राहिले, फक्त त्यांचे कर्मचारी, कर्मचारी माणसंच आहेत. तुमचे कोणते कार्यकर्ते आहेत? तुम्ही स्वतः गद्दारी केली, स्वतः काय केलं हे सगळ्या जनतेने पाहिलेलं आहे. ठीक आहे, विभाजनाचा फायदा आतापर्यंत होत गेला, पण आता विभाजन होणार नाही. एक जुतीने एकत्रितरित्या वैशालीताई, मी, अमोल भाऊ खांद्याला खांदा लावून, उमेदवार कोणी असो, आमचं फक्त चिन्ह हे कमळ राहील आणि कमळाच्या चिन्हावर परिवर्तनाला आजपासून सुरुवात झालेली आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये कोणतीही निवडणूक असेल, ही कमळच जिंकेल याची ग्वाही या निमित्तानं भाऊ आपल्याला देतो. तर म्हणजे आपण आज धावत्या याच्यामध्ये वेळ दिला त्याबद्दल आपले देखील आभार मानतो आणि माझे बोलणं थांबवतो.